होटल वाले के पास में पंप रहता था, है क्या कोई? खाली बाइक खड़ी है.
पंप है क्या?
नहीं है, पंप है, खाली बाइक खड़ी है.
हर साल रहता है ना पंप?
हाँ, हर साल रहता था, लेकिन इस साल में नहीं है.
आपण पाहू शकता, इकडे समोर दरवर्षी पंप असतो. आपण आता आहोत सांताक्रूझ वाकोल्याला. गेले 4-5 वर्ष इथे पाणी भरायचं नाही. आता अचानक या वर्षी पाणी भरलेलं आहे. आता हे मुंबईवर जे पाणी साचतंय, हे पावसाचा जोर असल्यामुळे साचतंय की पंप न लावल्यामुळे साचतंय? किती वॉटर पंप लावलेत? हा एक मोठा प्रश्न आहे, त्याचं उत्तर बीएमसीनी आणि प्रशासनाने देणं गरजेचं आहे.